Pushpa two जर मूवी बघायचा असेल आणि तुम्ही इंस्टाग्राम वगैरेवर रील्स वगैरेवर स्टोरी ठेवणार असाल इंस्टाग्रामवरती, तर Pushpa टूचा जो सॉन्ग आहे,
सगळा Pushpa टू झुकेगा नाही साला.
अरे बापरे, गैरसमज असतो की अरे Pushpa वन नाही बघितलंय तर Pushpa टू समजणार नाही, असं काही नाही.
आम्ही
पिक्चर बनवणारे बरोबर बनवतात. जरी ज्यांनी वन बघितला नसेल तरी टू बघा, टू समजेल तुम्हाला. मला
बापरे, काय सटकला.
मित्रांनो मोबाईलच खाली पडला धाड करून माझा. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो ब्लॉग बनवत होतो आणि मोबाईलच खाली पडला, कारण की वाजलेले आहेत दहा वाज दहाला दहा मिनिटं कमी आहेत. वेदांतला दहा वाजता स्कूलला सोडायचं आहे. आई इथे कमरेवर हात ठेवून उभी आहे, माहीत नाही का उभी आहे, कारण की मला जायचं आहे मूवीला प्रतिभाला घेऊन. कारण त्या गोष्टीवर चर्चा झाली. प्रतिभाचा अजून इथे केस विचारण्यात आलो, प्रतिभा चल लवकर, दहा वाज दहा वाजले, वेदांतला सोडायला जायचंय. तसंच मठामध्ये जायचंय, स्वामींच्या मठामध्ये.
मग चला ना, झालं माझं.
आज गुरुवार आहे.
आपण आल्यावर जाऊ ना मठामध्ये.
आल्यावर कशाला, दर टायमाला दहा वाजता जातो ना मी.
हा बरोबर.
म्हणजे तुमचं कसं आहे, ये तू ये इथे. आपलं कसं आहे माहिती आहे, जेव्हा आपल्याला संकट वगैरे येतात तेव्हा स्वामी आठवतात काय, आणि आपण जेव्हा बिझी राहतो, जेव्हा सगळं चांगलं होतं, मग चल आपण नंतर जाऊ, हे करू.
हा, बरोबर.
तर तसं नाही, उशीर झाला तरी झालं, पण पहिला स्वामींच्या मठात जाऊ, वेदांतला सोडून पटापट जाऊ ना.
हा, मग
तू आता टोमणे बिमणे नको हो बाबा, हा हो करू नको तू आता, नाही तर हा बरोबर आहे. प्रतिभा बोलली की नंतर जाऊ.
जावा आता, जाऊ ना पटकन वेदांना सोडा तिकडं, दर्शन घ्या महाराजांचं आणि
हा ते तर मी जाणारच आहे.
हा.
तर चल लवकर चल, प्रतिभा. झाली तयारी तुझी?
चल चल, झाले झाले.
हा चला लवकर. ए बेटा, झाली तुझी तयारी? हा अरे बापा,
बोल ना, झाली.
अरे वा वा, वेदांत इथे कार्टून बघतोय आणि इथे दहाला दहा मिनिटं कमी आहेत. या चल. ए प्रतिभा चल, तू तू साबुदाणा घे ना तुला डब्यामध्ये.
चला चला.
काय काय साबुदाणा घ्यायला बोललो तिला मी, तिथे नाही मिळत ना बाबा थिएटरमध्ये, पण असं घेऊन पण नाही
हा, मग घे. घे डब्यामध्ये.
नाही, असं थोडी असतं उपवासाच्या दिवशी काय.
जाऊ शकत. तू बॅग घेणार आहे तुझी छोटी, मग थो छोटा डब्बा असेल तर मग.
हा नाही नाही नाही, डबा बिबा कशाला, तिथं नाही आतमध्ये घेऊन जात.
अरे पण तू बॅगेत घे तर, भेटला चान्स तर भेटला.
नाही नाही, पण हे आपण जाऊ शकतो, तीन वाजता आलो तरी पण खाऊ शकतो, असं नाही.
हा ठीक आहे चालेल, बरोबर आहे. का शूज का घातलेत त्यांनी? हा चप्पल घाल बेटा.
ऐकत नाही तो.
अरे यार जा, तुला टीचर ओरडतील ना मग समजेल बरोबर.
हा
टीचर तुला ओरडणार सगळ्यांसमोर, जा शूज घाल.
नाही ओरडणार का?
का पण सॉक्स त्याचे?
ते मग बघतील बघतील तर बोलतील ना की मोजे नाही दिले.
अरे आई प्रत्येकाला नाही दिलेत काय, एकटे नाही, प्रत्येकाला थोडी दिले, प्रत्येकाला थोडे दिले आई सॉक्स.
सँडल
मग राहून दे, चल.
नको नको, त्याला टीचर ओरडतील. सँडल घाल बेटा लवकर चल. आपल्या भाषेत चाललंय. सॉक्स सॉक्स कुठे आहे मध्ये, त्याच्यामध्ये आपले सॉक्स आहेत ते तरी घालायचे ना.
त्याला जाऊन दे आता.
त्याला आठवत आहे.
घाल.
सँडल घाला.
काय यार तुम्ही लोक, आई त्याचे सॉक्स आहे ते पण तुम्ही घालत नाही.
ते जाम होते.
तयारी कोण रोज करतो? घाल का बुट घाल.
तयारी करता बरोबर आहे, पण आता ते सॉक्स तर तुम्ही घालायचे तुमचे, आपल्याकडे आहेत ते.
अरे पण माझ्या मला नाही माहिती बाबा.
प्रतिभा तू पण आहे ना, ते तिथे खा पाठी हात नको लावू बेटा, घाण आहे तिथे.
शी शी गंजू आहे, गंजू आहे, गंजू आहे, गंजू आहे.
नाही हो नाही हो नाही. एक तर उशीर झाला त्याच्यामध्ये अजून उशीर.
पोरांना केलं तरी नाही बरोबर. मग स्वामी लोकांच्या मठात जायचं राजू.
एक तर मागे थंडी होती दोन दिवस पहिला, आता दोन दिवस झाले गरम एवढं होते. काल रात्री पाऊस आला होता मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस आला होता की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काल रात्री मला वाटतं साडे अकरा बाराला पाऊस आला होता. तुम्ही गाडी काढतो. मित्रांनो, वेदांतला शाळेमध्ये सोडून आम्ही थेट आलो स्वामींच्या मठामध्ये, कारण की आज गुरुवार आहे आणि वेदांतला स्कूलमध्ये सोडून मी स्वामींच्या मठामध्ये हर गुरुवारी जातोच आणि ह्याही गुरुवारी मी स्वामींच्या मठात आलो. स्वामींचं मस्तपैकी एकदम दर्शन घेतलं मी एकदम जवळून, प्रतिभाने पण दर्शन घेतलं स्वामींचं. आता आम्ही चाललेलो आहोत मूवी बघायला, पण त्याआधी बोललो की नेहमीप्रमाणे मी दर गुरुवारी जे जातो स्वामींच्या मठामध्ये ते मी गेलो, स्वामींचं दर्शन घेतलं आणि थेट आम्ही निघालो मूवी बघायला Pushpa टू. तर चला बघू. मित्रांनो, टायमाच्या अगोदरच आलेलो आम्ही, पंधरा वीस मिनिटं अगोदर आलेलो आहे आणि सुजलला घेऊन येणार होतो मी, पण सुजलचा विषय असा आला त्याला कॉलेजला जायचं होतं. काल रात्री तिकीट बुक करत होतो, सुजलची पण बुक करत होतो तिकीट, पण सुजल बोला संजोग मामा माझा कॉलेज आहे, जेव्हा मला जायचं असेल तेव्हा पैसे दे. म्हणलं ठीक आहे चालेल. तर आज मी प्रतिभाला घेऊन आलेलो आहे Pushpa टू मूवी बघायला घरच्यांबरोबर. थोडंसं म्हणजे आर्ग्युमेंट तर नाही झाले, पण थोडं लाज वाटते मला घरी विचारायला की मी जातोय म्हणून, आहे ना प्रतिभा? काय बोलते?
लाज कशाला वाटली पाहिजे हो?
लाज इन the sense म्हणजे कसं घरच्यांसमोर असं सांगायला मला थोडं ऑड वाटतं थोडंसं, समजलं?
ऑड कशाला, बायकोलाच घेऊन चालले ना, मग कशाला ऑड वाटायला पाहिजे. आई तर बोलते जा घेऊन कुठं जायचं तिथं घेऊन, पण घरातली कामं करून जा.
तर फायनली
तू लवकर उठ आणि तू तयारी जेवण सगळं जेवण बिवण करून जा, पण जा. अशी बोलत नाही कधी जाऊ नको म्हणून.
ॲक्च्युली मला ही बोलूनच देत नाही. काय बोलता, कसे आहे? हा ऑनलाईन काढले या टायमाला. हा हा दोन काढले ऑनलाईन. आपले थिएटरमध्ये जे आहेत भाऊ ते आवर्जून विचारतात की वहिनीला नाही आणलं, वहिनीला नाही आणलं, पण ह्या टायमाला वहिनीला कायदेशीर आणलेलं आहे मी. त्यांचे ताई पण आहे तिकडे थिएटरमध्ये, ते पण विचारतात अरे वहिनी कुठे आहे, तुम्ही हर टायमाला फ्रेंड्स बरोबर येता. फ्रेंड्स म्हणजे मुलंच येतात हा बेटा, हां नाही तर परत हां.
हो माहिती आहे मला, मुलंच येतात.
तर वहिनीला नाही आणलं तर ह्या टायमाला वहिनीला आणलं आहे कायदेशीर गर्दीमध्ये फुल एकदम मूवी बघायला. आणि तर बघू आता काही जणांचा गैरसमज असतो की अरे Pushpa वन नाही बघितलंय तर Pushpa टू समजणार नाही, असं काही नाही. पिक्चर बनवणारे बरोबर बनवतात. जरी ज्यांनी वन बघितला नसेल तरी टू बघा, टू समजेल तुम्हाला. मला मी वन बघितले, पण प्रतिभाला समजेल का नाही माहिती नाही. प्रतिभा तू Pushpa वन नाही बघितलंय, Pushpa वन बघितलंयस तू, मग तू समजेल.
हम्म. नाही बघितलं बघ. बघूया, समजलं तर सांगते स्टोरी.
काहींचा गैरसमज आहे असं की अरे तुम्ही जर वन नाही बघितलं तर टू काय कळणार आहे, तर तसं काय नाही.
<laughs>
जे डायरेक्टर असतात ते जे टू बनवतात सिक्वेन्स, तर तो त्या हिशोबाने बनवतात की ज्यांनी पहिल्यांदा बघितलं तरी त्याला समजेल. काय बोलतोय?
डोळे खूप चमकतात ते, म्हणून मी डोळे खाली करून उभी आहे, कारण यांनी चष्मा लावलाय म्हणून यांना काही वाटत नाही व्हिडिओ मध्ये बघून बोलायला.
हा ते तर आहे. तर चल आता थोड्या वेळाने मूवी चालू होईल, डोर ओपन होईल तेव्हा जाऊ. थोड्या वेळाने डोर चालू होईल तेव्हा आम्ही जाऊ आतमध्ये. तर प्रतिभा आज काय खाणार पिणार नाही, कारण की प्रतिभाचा उपवास आहे म्हणून थोडा खंत वाटते. नाहीतर आम्ही समोसा आणि कोक पियालाच जातो ॲक्च्युली थिएटरमध्ये. काय बोलते प्रतिभा?
बरोबर, नेक्स्ट टाइम परत जा येईल ना तेव्हा पियेल. पण आज
अॅनिव्हर्सरीला कुठे घेऊन जायला मिळालं नाही प्रतिभाला, म्हणून मी आज प्रतिभाला घेऊन फुल फिरणार आहे. पण जास्त टाइम नाही, दुपारचे तीन वाजल्यापासूनच फक्त तीन वाजेपर्यंतच फिरणार आहे, कारण आज गुरु गुरुवार आहे म्हणून थोडं लवकर जायचं.
मी मला
काय काय बोलते भाऊ?
हा आणि घरी पूजा पण आणि घरी पूजा पण करायची.
आपले जरा फॅन्स, आपले भाऊ आलेले आहेत, त्यांना भेटून घेऊ आपण पहिला. आपले Family मेंबर्स भेटले होते तिथे, ते पुढे जात होते आणि पुन्हा रिटर्न आले. तर खूप खूप धन्यवाद Family मेंबर्सला आपल्या, की आपल्याला येऊन भेट देतात, आपल्याशी बोलतात. चला काय बोलते प्रतिभा, बोल आता. तू मध्ये मध्ये बोलतेस आणि
तिथे चला ना, मला काय दिसतच नाही.
कुठे चालायचंय? ऍक्च्युली ऊन येते म्हणून प्रतिभाला काही दिसत नाही समोर. आता हा, आता बोल. आता दिसते, बोल.
काय? हा, मी माझ्या मिस्टरांसोबत आली आहे पिक्चर बघायला, Pushpa टू, झुकेगा नाही साला.
अरे बापरे,
आम्ही आज रील्स पण रात्री बनवली, ती येईलच तुम्हाला. मिस्टरांचं कसं असतं म्हणजे जेव्हा मी बोलेल तेव्हाच चालायचं, नंतर नंतर बोललं तर अंतर होतो. अशी स्टाईल आहे माझ्या नवऱ्याची. बघूया आता Pushpa टू मध्ये काय काय होतंय.
Pushpa टू मध्ये काय काय होतं ते माहित नाही, पण आता घरी आम्हाला लिमिट आहे, तीनच्या अगोदर घरी जायचंय. दीड दोन वाजता शो सुटेल आणि डायरेक्ट घरी थेट जाऊ, कारण आज गुरुवार असल्या कारणाने गुरुवार तुम्ही करता का नाही मला माहीत नाही. मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार चालू झालेत.
हा
नो मच्छी मटन आणि गुरुवारचा उपवास.
हा
तर प्रतिभाच्या आईचा गुरुवारचा उपवास आहे आणि पूर्ण महिना हे लोक पाळणार आहेत, नो मच्छी मटन. अजून साडेदहा वाजलेत आत्ताशी. प्रतिभा प्रतिभाला ॲनिव्हर्सरीला मी कुठे घेऊन गेलो नाही, म्हणून ह्या टायमाला मी आवर्जून तिला एक मूवी बघायला घेऊन आलो. असं तर मी प्रत्येक मूवी प्रतिभाला घेऊन जाऊ शकतो बघायला माझ्याबरोबर, पण विषय असा होतो की काही ना काही घरामध्ये कामं असतात, तर प्रतिभा त्याच्यामध्ये अडकून जाते त्या कामामध्ये. माझी तर खूप इच्छा होते प्रतिभाला प्रत्येक मूवी दाखवायची. काय बरोबर ना प्रतिभा? प्रत्येक मूवीला तुला विचारतो ना चल, तर प्रतिभाच कधी कधी बोलते
बरोबर. विचारतं पण काय काय प्रॉब्लेम असतात ना घरामध्ये पण थोडंफार, सगळ्याच पिक्चरला नाही येऊ शकत ना.
हम्म बरोबर. तर कधी कधी मी पण प्रतिभा प्रतिभा नाही तर कधी कधी मी पण बोलतो की जाऊ दे मग मी पण नाही बघत मूवी, इंटरेस्ट नाही राहत एकटा यायला. पण त्या दिवशी कुठला तरी मूवी मी एकटा बघितला होता, इंटरेस्टिंग मूवी होता तो.
कोणता कोणता?
कुठला तरी आलेलो ना, एकटाच आलेलो बघ मूवी बघायला.
काय?
हां, एकटाच आलो होतो मी मूवी बघायला.
तर फायनली आम्ही आलेलो आहे थिएटरमध्ये. इथे चेकिंग वगैरे बॅग होते कायदेशीर एकदम, म्हणून काही घेऊन जाणं मुश्किल आहे. तर इथे आम्ही थिएटरमध्ये आलो आणि मी तुम्हाला बोललो तर ताई ज्या आहेत इथे आम्हाला आवर्जून विचारतात की बाबा वहिनीला का नाही आणला आज. वहिनीला बघून खुश झाले. मी एक घेतली पाण्याची बॉटल. जेव्हा ताई बोलल्या की दीड तासानंतर इंटरवल होणार आहे, तेव्हा मी एक कायदेशीर डिसिजन घेतलाय, तर तुम्हाला मी सांगतो.
मित्रांनो, मी नाश्ता करून नाही आलो म्हणून अगोदरच प्रतिभाचा नाश्ता होणार नाही, कारण उपवास आहे म्हणून प्रतिभाला चहा, पाणी मी समोसा खाणार, तुमचा भाऊ कॉफी पिणार. आणि विषय असा आला की मी असं ऐकलं दीड तासानंतर, दीड दोन तासानंतर इंटरवल इंटरवल होणार आहे इथे. त्याच्यामुळे मी नाश्ता करून आलो नाही, तर मी त्यांना बोललो की मला आत्ताच जसा मूवी चालू होईल तसा पाच मिनिटांनी पाठवून द्या, कारण खूप भूक लागणार आहे मला. आणि आतमध्ये थंड असतं, ए सी असते, म्हणून अजून भूक लागेल. काय बोलतो तुला?
बरोबर.
काय तुला नाही काय खाणार? प्रतिभाने फक्त चहा मागवले स्वतःसाठी.
काय उपवास, उपवासाला काय खाल्लं नाही तरी चालतं.
पाणी तरी बेटा, मी आंघोळी केल्या तर पाणी पण नाही पियालं अजून.
मग तुम्हाला लवकर उठायला नको सकाळ सकाळी.
तर फायनली मित्रांनो आम्ही थिएटरमध्ये बसलेलो आहे. इथे मूवी चालू होणारच आहे थोड्याच वेळात, पण त्याच्या अगोदर ताईंनी आम्हाला चहा आणि मस्तपैकी समोसे दिलेले. तुमच्या भावाला भूक लागली होती. मूवी इथे चालू झाला फुल कायदेशीर एकदम. समोसा खात खात आम्ही मूवी इथे पाहायला बसलेलो आहे. खूप छान अशी अल्लू अर्जुनची एंट्री. मग काय, मूवी चालू होऊन इंटरवल पण झाला. हरगिज झुकेगा नाही साला. आता काय बोलते प्रतिभा बघा.
कसा आहे मूवी?
चांगलं आहे.
काय खायचं तुला आता?
उपवास आहे तुमच्याकडे काय खायचं?
अरे हा, सॉरी सॉरी. कॉफी पी ना.
काय पियाची मग आता.
हे अजून एक चान्स टाइम. हा, ही काय चहा आहे ना?
नको नको.
हे घे. तू चहा पिते
मग त्याला कॅप लावायची.
ना?
इंटरवलच्या अगोदर मी तर दोन समोसे खाल्ले होते, पण आता इंटरवलच्या नंतर पण आम्ही चहा घेतली. खूप थंडी वाजत होती आतमध्ये. प्रतिभा बोलली की मला चहा घ्या, मी कॉफी घेतली. इथे चहा आणि कॉफी पिता पिता मूवी खूप छान प्रकारे आम्ही एन्जॉय केलेला आहे. मस्त बघितलेला आहे मूवी. खूप मोठा आहे मूवी असं बघायला गेलं तर. आणि ह्या मूवीमध्ये पाच सहा गाणी आहेत. गाणी पण खूप छान आहे. खूप छान असा डान्स आहे. अल्लू अर्जुन सरांनी केलेला डान्स, हिरोईननी केलेला डान्स. आणि हा एक सीन आहे तो बघून जरा प्रतिभाला थोडंसं इमोशनल टच झाली प्रतिभा. त्याच्यामुळे मी कॅमेरा चालू केला आणि मी बोललो काय प्रतिभा रडते काय? तर प्रतिभा बोलली नाही हो, म्हणजे थोडा एक इमोशनल टच असतो फॅमिलीबद्दल, तसा तो सीन होता आणि प्रतिभाला थोडं रडायला आलं. फायनली हा मूवी जो आहे तो संपलेला आहे पूर्ण साडेतीन तासांनंतर आणि Pushpa थ्री लवकरच येईल असं वाटतंय.
काय बोलतोय, कसं आहे पिक्चर?
चांगलं होतं पिक्चर.
तर मित्रांनो फायनली आम्ही Pushpa टू हा मूवी बघितलेला आहे. अकरा वाजता चालू झाला, पावणे अकराचा शो होता, पण तो अकरा वाजता चालू केला कारण पब्लिक येत होती म्हणून. ते आता दोन वीसला संपलेला आहे. आम्ही आलेलो आहे बाहेर, इथे थिएटरच्या बाहेरच आहे. Pushpa टू जर मूवी बघायचा असेल आणि तुम्ही इंस्टाग्राम वगैरेवर रील्स वगैरेवर स्टोरी ठेवणार असाल इंस्टाग्रामवरती, तर Pushpa टूचा जो सॉन्ग आहे Pushpa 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 पुष्पाराज, तो जर सॉन्ग संपला त्याच्यानंतर Pushpa टूचा ते हे येतो हा पोस्टर येतो, तेव्हा ती स्टोरी काय काय जण कसं नाव आल्यावर स्टोरी ठेवतात, तर ती स्टोरी नंतर येते, पण सगळ्यांना तेव्हा आपल्याला माहीत नसतं की आता येईल म्हणून. काय खूप टायमानंतर येतं. तर मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला स्टोरी ठेवायची असेल अ, नावाची, तर तुम्ही तो गाणं झाला बघा, Pushpa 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 राज, तो गाणं झाल्याच्या नंतर Pushpa टूचा तो नाव येतो.
नाव आहे.
तर तुम्ही मोबाईल तेव्हा ठेवा चालू, नाहीतर अ, वाट बघून बघून आपण फक्त वेगळाच Pushpa चा क्लिक करून टाकतो. तर मी तुम्हाला आता अलर्ट करतोय. खूप छान मूवी आहे, सस्पेन्स आहे, कडक मूवी एकदम, खूप मजा येईल बघायला. अ, प्रतिभा, तुला मजा आली?
खूप मजा आली.
पण फुरसतमध्ये या, तीन साडेतीन तास काढून या मूवी बघायला.
हा,
असं समजू नका दोन अडीच तासाचा मूवी आहे.
बरोबर. तीन तास लागले त्याच्या.
तीन तास लागले हो. अकराचा शो अडीच वाजता सुटला. तर चला आता आपण जाऊ घरी. बच्चाला आई घेऊन गेली असेल किंवा पप्पा घेऊन गेले असतील घरी. अं, तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.